आम्ही गेलो होतो चांदवड येथील रेणुका मातेच्या मंदिरात. चांदवड येथील रेणुका माता मंदिर हे महाराष्ट्रातील एक प्रमुख शक्तिपीठ आहे. हे मंदिर नाशिक जिल्ह्यातील चांदवड शहरात मुंबई आग्रा महामार्गाशेजारील सह्याद्री पर्वताच्या डोंगररांगेत वसलेले आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ आहे. रेणुका माता ही ऋषी जमदग्नी यांची पत्नी आणि भगवान परशुराम यांची माता होती अशी आख्यायिका आहे. मंदिरातील देवीची मूर्ती स्वयंभू आहे आणि ती तांदळा स्वरूपात आहे, ज्यामध्ये देवीचे शिर आहे. भाविकांची अशी श्रद्धा आहे की देवी दिवसभरात तीन रूपांमध्ये म्हणजेच बालरूप, तरुणी, वृद्ध अशी दिसते. मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी 1735 ते 1795 या काळात केला होता. अहिल्याबाई होळकर यांच्या काळापासून मंदिरात पालखी मिरवणुकीची परंपरा आहे. मंदिराच्या देखभालीची जबाबदारी सध्या रेणुका देवी ट्रस्टकडे आहे. नवरात्रोत्सवाच्या काळात मंदिरात मोठी यात्रा भरते. लाखो भाविक दर्शनासाठी येतात. या काळात देवीची पालखी मिरवणूक काढली जाते आणि विविध धार्मिक कार्यक्रम होतात. भाविकांच्या सोयीसाठी मंदिरात भक्तनिवास, विश्रामगृह आणि इतर सुविधा उपलब्ध आहे. नाशिकपासून चांदवड हे 65 किलोमीटर अंतरावर आहे आणि खाजगी वाहन किंवा बसने येथे जाता येते. नाशिकच्या ओझर विमानतळावर उतरून खाजगी वाहनाने चांदवडला जाऊ शकता. तर तुम्ही सर्वांनी नक्की देवीच्या मंदिराला एकदा भेट द्या. अगदी निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे आणि इथं जाऊन खूप छान वाटतं. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you.